नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज आपण कागद मापन रीम दस्ता नमु रीम दस्ता याविषयी थोडीशी माहिती घेणार आहोत. तर महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? बारा असतो बरोबर एक डझन आपल्याला माहितीच आहे, पण बारा डझन बरोबर एक ग्रोस बरोबर एक एकशे चौवेचाळीस कागद आणि चोवीस कागद बरोबर एक दस्ता म्हणजे दोन डझन कागद. काय म्हणतात अजून? वीस दस्ते बरोबर एक रीम बरोबर चारशे ऐंशी कागद. तर आपण महत्त्वाचे मुद्दे वाचले, तर याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर याविषयी थोडीशी माहिती घेऊया. आपण मार्केटमध्ये जातो, बाजारमध्ये जातो, मार्केटमध्ये जाऊन झेरॉक्सवाल्याकडे जाऊन म्हणतो एक डझन कागद द्या, तर ते बरोबर बारा देतो. पण आपण ग्रोस म्हणत नाही, कारण ग्रोस जास्त तर शब्द वापरत नाहीत. पण पाचवीच्या स्कॉलरशिपमध्ये कागद मापन रीम दस्त्यामध्ये ग्रोस हा शब्द वापरला गेला. बारा डझन म्हणजे एक ग्रोस आणि चोवीस कागद म्हणजे एक दस्ता, म्हणजे दोन डझन बरोबर एक दस्ता. आपण साधारणपणे दोन डझन म्हणतो किंवा चोवीस कागद म्हणतो, पण दस्ता हे शब्द आपण जास्त वापरत नाही, पण याच्यामध्ये आलेला आहे. तर आपण थोडी माहिती घेतली. आता नमुना प्रश्न पहिला, सहा डझन कागद बरोबर किती दस्ते? तर आपण काय म्हणलेले, एक दस्ता बरोबर चोवीस कागद. तर सहा डझनचे कागद काढण्यापेक्षा आपण काय करू, चोवीस कागद बरोबर दोन डझन म्हणजे एक दस्ता. तर मग सहा डझन आहे आणि दोन डझन दोन डझन म्हणजे चोवीस कागद. तर आपण काय करायचं, सहा भागिले दोन. आता सहा भागिले दोन केले तर आपण उभे करू शकतो किंवा आडवे पण करू शकतो. असं करू आपण, असं करू आपण. हा बे एक बे बेत्रिक सहा, म्हणजे ह्याचं अचूक उत्तर पर्याय नंबर चार आहे. चला पुढचं एक पाहूया. काय म्हणताय, एक रीम कागदांपैकी तीनशे चोवीस कागद वापरले वापरले तर किती कागद उरले? तर काय म्हणतो आपला नियम काय म्हणतो, एक रीम बरोबर चारशे ऐंशी कागद. तर आपण वजा तीनशे चोवीस करायचे, तीनशे चोवीस करायचे. तर आता शून्य मधून चार शून्य सहा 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 सहा. आता इथं उरले सात, सात मधून गेले पाच, एक एक, तर एकशे छप्पन्न.
काय आलं आपलं? एकशे छप्पन्न. तर हे तर पर्याय दिले नाही, म्हणजे डझन विचारले ना, पण परीक्षेत असं येऊ शकतं, पर्याय दोन ला, तीन ला, चार ला किंवा एक ला हे हे पर्याय दिले असते तर काय झालं, चुकलं असतं. पण इथं म्हणले डझन किती आहेत, तर मग काय करावं लागल बघा, एकशे छप्पन्न भागिले किती करावं लागेल म्हणजे डझनमध्ये उत्तर येईल. तर नियम म्हणतो एक डझन बरोबर बारा वस्तू, म्हणजे याला भागिले बारा, बारा एका बारा, बारा त्रिक छत्तीस. ह्याचं अचूक उत्तर पर्याय नंबर दोन. चला आज आपण दोन नमुना प्रश्न बघितले. चला मिळू पुढच्या व्हिडिओमध्ये.